व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतर्फे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना आज दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 12 वाजता विविध मागण्यांचे निवेदन व्हॉइस ऑफ इंडिया संघटनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे देण्यात आले आहे. यामध्ये मागण्या करण्यात आल्या आहे की विधानसभा निवडणुकीत सणवार उत्सव या काळातील यादीवरील सर्व छोटे दैनिक व सर्व साप्ताहिक लोकाभिमुख असलेले न्यूज पोर्टलवर यूट्यूब चॅनलला पण देण्यात याव्यात. सर्वांना समान न्यायाने जाहिरातीचे वाटप करण्यात यावे. शासनाकडून देण्यात येणाऱ्या जाहिराती दैनिकांप्रमाणे साप्ताहिकांना देण्यात याव्यात. त्याचप्रमाणे RNIकडून नवीन नियमावली जाहीर करण्यात आली असून जाचक अटी रद्द करण्यात याव्या. रेल्वे प्रवासासाठी अधिकृत स्वीकृतीधारकांना पुन्हा सवलत सुरू करावी. 25 वर्ष पूर्ण केलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना द्विवार्षिक तपासणीतून वगळण्यात यावे. तसेच 25 वर्ष पूर्ण केलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना वर्धापन दिनाची विशेष जाहिरात देण्यात यावी. टीव्हीमध्ये काम करणाऱ्या स्ट्रिंजर्स पत्रकारांना मानधनासंदर्भात ठोस निर्णय घेण्यात यावा. या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले आहे. या संदर्भात व्हॉइस ऑफ इंडिया संघटनेचे पदाधिकारी रवींद्र नवाल, परेश बराठे, मिलिंद टोके, सुरेश उज्जैनवाल यांच्यासह पत्रकारांची यावेळी उपस्थिती होती.
पत्रकारांच्या फार <clears throat> जुन्या मागण्या आहेत की बुवा आम्हाला <clears throat> द्वैवार्षिक तपासणीतून वगळण्यात यावे, RNIकडून नवीन नियमानुसार नियमावलीनुसार जाचक अटी रद्द करण्यात याव्या आणि जाहिराती ज्या आहे दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही देण्यात याव्या. ह्या हिशोबाने सर्व साप्ताहिक संघटनेकडून जिल्हाधिकारी महोदय आणि शासनाकडे पूर्ण महाराष्ट्राच्या हिशोबाने व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेकडून, आमच्या आंतरराष्ट्रीय संघटनेकडून आंदोलन करण्यात येत आहे. आताही आमच्या न्याय मागण्यांचं निवेदन आज रोजी आम्ही कलेक्टर महोदयांना दिलं. मागण्यांच्या योग्य रीतीने निवारण करून त्यांनी द्यावं, नाही तर 10 जुलैला आम्ही मंत्रालयासमोर आंदोलन करणार आहोत अजून.
सर, नाव सांगा.
माझं नाव रवींद्र नवाल.
देण्यात आलंय जिल्हाधिकाऱ्यांना, काय मागण्या आहेत आपल्या?
व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना देशव्यापी संघटना असून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्याच्यातर्फे आज आंदोलन करण्यात येत आहे. साप्ताहिक व यूट्यूब चॅनलच्या ज्या पत्रकार आहेत त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही आज कलेक्टरकडे सादर करणार आहोत.
काय मागण्या आहेत?
मागण्या सरांनी सांगितलं त्याप्रमाणेच मागण्या. टीव्हीमध्ये काम करणारे स्ट्रिंजर पत्रकारांच्या मानधनासंदर्भात ठोस निर्णय घ्यावा. एक बातमीसाठी 4 वर्षापूर्वी 1000 रुपये मिळायचे, आता 200 रुपये मिळतात. तसेच टीव्हीच्या TRP स्पर्धेमुळे टीव्हीत काम करणारा प्रत्येक पत्रकार हैराण आहे. त्याचे कारण आहे TRP. TRPची जीवघेणी स्पर्धा बंद करण्यात यावी आणि टीव्ही काम करणाऱ्या पत्रकाराला वाचवावे. वर्तमानपत्रामध्ये मिळणाऱ्या छोट्याशा मानधनावर पत्रकाराचे घर चालत नाही. त्यामुळे या मानधनासंदर्भात ठोस निर्णय घेण्यासंबंधी कमिटी स्थापन करावी अशा आमच्या मागण्या आहेत.
सर, नाव सांगा आपलं.
मिलिंद टोके.
Thank.